नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बीड विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये अत्यंत अटीतटीच्या झालेल्या चुरशीच्या सामन्यात पुन्हा एकदा संदीप क्षीरसागर यांनी आपला चुलत भाऊ डॉक्टर योगेश क्षीरसागर याला धोबी पछाड दिला. या निवडणुकीकडे स्वतः शरद पवार यांच्यापासून ते अनेक दिग्गज राजकारणी मंडळींचं लक्ष होतं, कारण संदीप क्षीरसागर यांच्यासोबत बसायला कुणी नाही, त्यांच्यासोबत गाडीत फिरायला कुणी नाही, त्यांची वागणूक बरोबर नाही. संदीप क्षीरसागर यांना ज्यांनी आमदार केलं ते सगळे त्यांना सोडून गेलेले आहेत आणि त्याच्यामुळं संदीप क्षीरसागर यंदा काही हजारांचाही टप्पा गाठणार नाहीत अशी चर्चा अनेक वेळा केली गेली. परंतु हा गडी एकटा निघाला आणि त्याच्या पाठीमागं लाखो लोक एकत्र येत गेले, अशी परिस्थिती विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान दिसून आली. संदीप क्षीरसागर यांचे वडील रवींद्र क्षीरसागर, त्यांचे बंधू हेमंत क्षीरसागर यांच्यासहित संपूर्ण कुटुंब त्यांच्या विरोधात होतं. आता तो विरोध हा त्यांच्या कौटुंबिक प्रश्नावर होता की काही सामाजिक प्रश्नावर मतभेद होते हे त्यांचे त्यांना माहीत. पण संदीप क्षीरसागर यांच्यामुळं कधी कुणाच्या घरावर नांगर चाललाय किंवा संदीप क्षीरसागर यांच्यामुळं कधी कुणाची अडवणूक झाली, कधी कुणाची लुबाडणूक झाली, असे कुठलेही प्रसंग ऐकिवात नाहीत. आणि त्यामुळंच या एकनिष्ठ शिलेदाराला शरद पवारांनी पुन्हा एकदा उमेदवारी दिली आणि त्यांनी देखील आपल्या सगळ्या नव्या जुन्या सवंगड्यांना एकत्र करत हा किल्ला सर केला. या सगळ्या प्रचाराच्या रणधुमाळी दरम्यान किंवा या सगळ्या घटना घडामोडी दरम्यान संदीप क्षीरसागर हे मुस्लिम आणि मराठा मतदारांवर अवलंबून आहेत आणि या दोन मतदारांमध्ये जर का आपण फूट पाडण्याचा प्रयत्न केला, याचं डिव्हायडेशन करण्याचा प्रयत्न केला तर आपण यशस्वी होऊ, हे गणित होतं महायुतीचे उमेदवार डॉक्टर योगेश क्षीरसागर यांचं. पण म्हणतात ना की तुम्ही जर का अगदीच नवखे असाल राजकारणात तर तुमचे सगळे डावपेच हे फसतात. मग ते जर का फसायचे नसतील तर तुम्हाला सिनियर मंडळींनी जे काही मार्गदर्शन केले त्या मार्गदर्शनानुसार मार्गक्रमण करणं गरजेचं आहे. पण डॉक्टर योगेश क्षीरसागर हे उच्च विद्या विभूषित आहेत, सुशिक्षित आहेत, एक चांगला चेहरा म्हणून समोर आलेले आहेत. हा त्यांचा स्वतःबद्दलचा एक गैरसमज आहे आणि इथंच त्यांची स्वतःचीच त्यांनी फसवणूक करून घेतली. राजकारणामध्ये जे लोक सांगतील किंवा जे आपल्या बुद्धीला पटेल त्या दोन्ही गोष्टीचा मध्य साधायचा असतो आणि त्याप्रमाणे वागायचं असतं.
कठोराबरोबर कठोर, गुंडाबरोबर गुंडासारखं आणि सौजन्यशील माणसासोबत सौजन्यशील पद्धतीनं वागायचं असतं. राजकारणात पडद्यामागच्या ज्या काही ॲडजस्टमेंट असतात ना, त्या ॲडजस्टमेंट ह्या कराव्याच लागतात, हे योगेश क्षीरसागर यांना सांगण्याची गरज नसेल असं आमचं मत होतं. पण निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर त्यांना हे सांगणं गरजेचं आहे. ज्या माणसाला स्वतःचा नगरसेवक पदाचा फॉर्म देखील व्यवस्थित भरता आला नाही आणि ज्यानं म्हणजे वडील नगराध्यक्ष आहेत किंवा आपल्या घरात सत्ता आहे हे माहीत असून देखील एक स्वीकृत सदस्य म्हणून नगरपालिकेमध्ये 5 वर्ष काम करण्याचा अनुभव घेतला, तो किती घेतला? योगेश क्षीरसागर किती वेळा नगरपालिकेच्या सभागृहात गेले असतील, लोकांच्या प्रश्नावर ते किती वेळा भांडले असतील, लोकांच्या प्रश्नावर त्यांनी किती वेळा आंदोलन केलं, हे त्यांचे त्यांनाच माहीत. कारण सत्तेची ऊब सोबत असल्यामुळं त्यांना या सगळ्या गोष्टींचा कधी गरजच वाटली नसावी. अगदी रस्त्यावर उतरून बेंबीच्या देठापासून सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करणं किंवा एखाद्या प्रशासनाच्या विरोधात रास्ता रोको करणं हे कदाचित योगेश क्षीरसागर यांना माहीत नसावं आणि त्याच्यामुळंच कार्यकर्त्यांचं मोहळ त्यांच्या बाजूनं कधी उभाच राहिलं नाही. दुसरीकडे होते संदीप क्षीरसागर, ज्यांनी पंचायत समितीच्या सभापती पदापासून सर्वसामान्य माणसाच्या दारात जाऊन, सर्वसामान्य माणसाच्या शेतात जाऊन, सर्वसामान्य माणसाच्या सुखदुःखात सहभागी होण्याचा प्रयत्न केला. हा माणूस आजही रस्त्यावर कुठेही भेटला ना, कुणीही हात करू द्या आणि कुणी आवाज देऊ द्या, सहजपणे थांबतो. त्याच्यामध्ये कुठेही आमदार असल्याचा अभिनिवेश नसतो. तो खूप मोठा पदाधिकारी आहे, क्षीरसागरांच्या लँडलॉर्ड घरचा आहे असं कुठेही जाणवून येत नाही. सहजपणे खांद्यावर हात टाकेल, गळ्यात हात टाकेल, 2-4 फोटो काढेल, सेल्फी काढेल आणि पुढे जाईल. हा माणूस टपरीवर देखील बसतो, अंडा आमलेटच्या गाड्यावर देखील खायला बसतो. हा माणूस सर्वसामान्य माणसाच्या घरात भुईवर बसतो आणि या गोष्टी जपल्यामुळंच त्याला लोक लाईक करतात. असं बोललं गेलं की महायुतीची ताकद आहे. स्वतः पालकमंत्री धनंजय मुंडे, माजी पालकमंत्री तथा भाजपचे राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे यांनी अगदी आपलं प्रेस्टीज इश्यू करून हे तिकीट आणलेलं आहे आणि त्याच्यामुळं योगेश क्षीरसागर हे विजयी होतील. पण योगेश क्षीरसागरांना हे कळलंच नाही की भाजप असो की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते त्यांच्या व्यासपीठावर होते, पण कार्यकर्ते मात्र प्रचारात कुठंच नव्हते. योगेश क्षीरसागरांनी ज्या दिवशी म्हणजे 29 ऑक्टोबरला त्यांना एबी फॉर्म भेटला तेव्हापासून प्रवेश घेण्याचा जो काही सपाटा लावला ना, जवळपास 150 ते 200 प्रवेश घेतले असतील. या 200 लोकांच्या पाठीमागं 100-100 जरी लोक म्हणलं ना तरी सुद्धा 20,000 लोक झाले असतो. मग याचा विचार कधी योगेश क्षीरसागरांनी करणार आहेत का नाही? म्हणजे आपण प्रवेश देतोय, त्याच्यावर आपण किती पैसे लावतोय, त्याच्या खालच्या यंत्रणेसाठी किती पैसे देतोय, का तो आपल्याकडून आज प्रवेश घेऊन नंतर दुसऱ्याकडे जाणार आहे, याचा कुठलाच विचार केला गेला नाही.
फक्त पैसे वाटण्याचा किंवा पैसे देऊन प्रवेश घेण्याचा प्रयोग केला गेला. आणि हे आम्ही बोलतोय असं नाही, तर ही चर्चा मार्केटमध्ये आहे की योगेश क्षीरसागरांनी पाण्यासारखा पैसा या निवडणुकीत खर्च केला, मग त्याचा रिझल्ट का मिळाला नाही? आता ती असंही म्हणतील त्यांचे समर्थक की आम्ही 90,000 क्रॉस केली, आमची पहिलीच निवडणूक होती. संदीप क्षीरसागरांनी देखील पहिल्याच निवडणुकीत विजय मिळवला होता. त्यामुळे पहिली निवडणूक, दुसरी निवडणूक या सगळ्या जी काही कारणं दिली जातात ना, ती बिलकुल छूट असतात. आणि योगेश क्षीरसागरांचा जर का असा गैरसमज असेल की 90,000 95,000 लोक त्यांच्या पाठीशी आहेत, तर तो सपशेल चुकीचा आहे, त्यांनी डोक्यातून काढून टाकावं ते. जयदत्त क्षीरसागर हे जे ब्रँड नेम त्यांच्यासोबत जोडलं गेलं ना 12 तारखेनंतर, त्यामुळं बऱ्यापैकी योगेश क्षीरसागर हे रेसमध्ये आले. मराठा ओबीसी वाद जो सुरू होता त्यामध्ये ओबीसी त्यांच्या बाजूने उभा राहिला, पण त्यांनी सगळ्याच ओबीसींना गृहीत धरण्याचं काम केलं. वंजारी बहुल पट्ट्यामध्ये एक रायमोला पंकजा मुंडे यांची सभा घेतली, त्यानंतर त्यांनी कुठल्या वंजारी समाजाच्या नेत्यांची कार्यकर्त्यांची बैठक घेतली, ब्राह्मण समाजाची कुठं बैठक घेतली, मारवाडी जैन ही जी कुणी माहेश्वरी मंडळी आहेत त्यांच्याशी जाऊन कधी वार्तालाप केलाय का? आणि केला असेल तर तो 4-2 टकुच्यांबरोबर केला असेल. थेट लोकांच्या दारात कधी गेलेत योगेश क्षीरसागर? 2019ला संदीप क्षीरसागर हे घरोघर फिरले होते, डोर टू डोर फिरले होते. आणि या निवडणुकीत देखील संदीप क्षीरसागर यांनी 100 पेक्षा अधिक ब्राह्मण कुटुंबाच्या घरी जाऊन त्यांच्यासोबत चर्चा केली आहे. आणि ती कुटुंब ही सर्वसामान्यांपासून ते दिग्गज मंडळींपर्यंत होती. मारवाडी समाजाच्या घरी जाऊन त्यांनी गाईडलाईन घेतलेली आहे. अगदी सगळ्या समाजाच्या लोकांसोबत त्यांनी इंटरॅक्शन ठेवलं. आणि योगेश क्षीरसागरांनी काय केलं, त्यांच्या बाजूला जर का 4-2 लोक असतील तर त्यांना आजूबाजूची लोकच दिसत नाहीत, अशा पद्धतीने सरधोपट हा माणूस निघतो. आम्ही काही त्यांची जी काही वागण्याची पद्धत आहे ती बदलावी किंवा त्यांनी जे काही चुका केल्यात त्या त्यांच्या लक्षात आणून द्याव्यात असा आमचा हेतू नाहीये. पण जेव्हा तुम्हाला विजयश्री मिळवायचा असतो ना, तेव्हा तुम्हाला अगदी मायक्रो प्लॅनिंग करावं लागतं. आणि ते मायक्रो प्लॅनिंग करताना सगळ्यात महत्त्वाचं असतं ते पैशाचं प्लॅनिंग. अगदी म्हणजे तिजोरी उघडल्याप्रमाणे पहिल्या दिवशीपासूनच जर का पैसे वाटायला चालू केले ना, तर शेवटी शेवटी पैसा कमी पडतो. आणि योगेश क्षीरसागरांची देखील तीच अवस्था झाली अशी आमच्या सूत्रांची माहिती आहे. आता खरं काय खोटं काय ते योगेश क्षीरसागरांना माहिती. पण योगेश क्षीरसागर हे राजकारणात किती नवखे आहेत, म्हणजे ज्यांच्या वडिलांनी 30 वर्ष बीड शहर सांभाळलं आणि बीड शहरातले ए पासून झेडपर्यंतचे सगळे दिग्गज राजकारणी आपल्या बोटावर खेळवले किंवा नाचवले, त्यांचा मुलगा हा अशा पद्धतीनं फेल्युअर ठरावा हे अपेक्षित नव्हतं. म्हणजे बीड जिल्ह्यामध्येच नव्हे तर महाराष्ट्रात महायुतीची सुनामी आली होती आणि या सुनामीमध्ये संदीप क्षीरसागर सारखा एक जो तरुण होता तो मराठवाड्यातून एकमेव असा आमदार म्हणून निवडून आला की जो राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांच्या तुतारी चिन्हावर उभा होता. आणि दुसरीकडं म्हणजे मोदींची 2014ला मोदींची जशी आंधी होती तशी महायुतीची यावेळेस आंधी होती आणि या आंधीमध्ये देखील किंवा त्या आंधीचा फायदा देखील योगेश क्षीरसागरांना उचलता आला नाही. योगेश क्षीरसागरांचा पराभव का झाला, योगेश क्षीरसागर कुठं चुकले, योगेश क्षीरसागरांनी कशा पद्धतीनं कार्यपद्धती बदलायला पाहिजे हे त्यांचं त्यांनी ठरवावं. कारण कुणाला सल्ला देण्या एवढे आम्ही अजून तरी मोठे झालेलो नाहीत. आम्हाला त्या सल्ला देण्याच्या भानगडीतही पडायचं नाही आणि फुकटचे सल्ले देणं तर आम्ही नक्कीच बंद केले. पण एक गोष्ट योगेश क्षीरसागरांनी लक्षात घ्यावी की समोरच्याचा पराभव करण्यासाठी म्हणून प्लॅनिंग करण्यापेक्षा आपल्या विजयाचं नियोजन जर का केलं ना तर ते कधीही यश देऊन जातं. अपक्षांना उभा करायचं, अपक्षांना आर्थिक रसद पुरवायची, अपक्ष जास्त चालले पाहिजेत आणि त्याचा फायदा आपल्याला झाला पाहिजे, ही गणितं लावण्यापेक्षा आपल्याला लोकांपर्यंत पोहोचून आपले विचार त्यांच्या मनामध्ये उतरवता आले पाहिजेत आणि लोकांचं मत आपल्या बाजूनं वळवता आलं पाहिजे, हे योगेश क्षीरसागरांनी लक्षात ठेवलं हवं होतं तर त्यांना यश मिळालं असतं. नेमकं हेच संदीप क्षीरसागरांनी केलं. जेवढे काही म्हणून त्यांच्यावर आतापर्यंत नाराज होते किंवा जेवढे काही जयदत्त क्षीरसागर यांच्या टीममध्ये होते त्या सगळ्या लोकांसोबत त्यांनी पुन्हा एकदा सौहार्दपूर्ण संबंध निर्माण केले. ग्रामीण आणि शहरी मतदारांना एंटरटेन करण्याचा, त्यांच्यामध्ये जाऊन बसण्याचा, त्यांचं अडचणी समजून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा फायदा असा झाला की पुन्हा एकदा एवढ्या सगळ्या महायुतीच्या सुनामीमध्ये संदीप क्षीरसागर नावाचा एक शिलेदार विजयी पताका घेऊन मराठवाड्यातून पवारांच्या दिशेनं निघाला. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.